वासनांमध्ये अनेक प्रकार असतात. म्हणजे जेव्हा ती व्यक्ती कोण गेली आहे यावरती डिपेंड आहे की ती व्यक्ती कशात गुंतली आहे किंवा त्या व्यक्तीचा जीव कशात अडकला आहे. समजा एखाद्या बाईचं ला बाळ लहान असेल तर तिचा जीव तिच्या मुलात अडकलेला असतो. एखादं मुलगी असेल, तरुण वयातली असेल तर तिचं लग्न आणि इतर स्वप्न या गोष्टी असतात. सो आपण वासनांचे अनेक प्रकार आहेत. म्हणजे अगदी म्हातारे पूर्ण बेडवर असलेली व्यक्ती सुद्धा अनेक गोष्टीच्या, अगदी खाण्यापिण्याच्या गोष्टींमधल्या सुद्धा वासना अडकू शकतात. म्हणून आपल्याला परमार्थिक राहून या वासनेपासून दूर जायचं असतं. कारण मृत्यू समयी तुमच्या कुठल्या वासना अडकल्यात किंवा तुमच्या डोक्यात काय विचार चालू आहे, तुम्ही कुठल्या गोष्टीचा विचार करताय यावरती तुमच्या पुढचा जन्म आणि बऱ्याचशा गोष्टी अवलंबून असतात. कारण जर तुम्ही वासनांमध्ये अडकलात तर तुम्हाला पुढचा जन्म मिळतानाही त्रास होतो, त्याचबरोबर बाकीच्याही गोष्टींचा त्रास होतो. पुढचा जन्म मिळताना त्रास होतो म्हणजे काय, तर तुमच्या कर्मानुसार जर तुम्हाला कदाचित मोक्ष मिळणार असेल किंवा तुम्हाला जन्मच नसेल तर ह्या छोट्याशा एखाद्या गोष्टीमुळे पुन्हा आपल्याला जन्मजन्मांतरीच्या फेऱ्यामध्ये अडकायचं असतं. म्हणूनच ह्यामध्ये न अडकण्यासाठी आपल्याला नामस्मरणाची सवय ही रोज असली पाहिजे. कारण जर का तुम्ही मृत्यूसमयी भगवंतांचं नामस्मरण करत असाल तर तुम्हाला त्या प्रकारचा लोक प्राप्त होतो. म्हणजे जर तुम्ही शिवाचं स्मरण करत असाल तर तुम्हाला कैलास लोक प्राप्त होतो, तुम्ही विष्णूचं स्मरण करत असाल तर तुम्हाला विष्णू लोक प्राप्त होतो. आणि जर तुम्ही वासनांमध्ये अडकलात तर तुम्हाला पुन्हा पृथ्वी तलावरती जन्म घ्यावा लागतो. आता हा झाला परमार्थिक आणि नामस्मरणाचा भाग. आता ह्याचा आणि श्राद्ध पक्षाचा काय संबंध आहे, तर ह्याच आपल्याला गेलेल्या पितरांच्या आशीर्वाद मिळवण्यासाठी, कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी आणि आपल्या पितरांना मोक्ष मिळवून देण्यासाठी किंवा आपल्या पितरांची भूक पूर्ण करण्यासाठी आपल्याला श्राद्ध पक्ष हा एक पक्ष आपल्यासाठी नेमून दिलेला आहे, ज्याच्यामुळे आपण आपल्या पितरांच्या वासना पूर्ण करू शकतो. आता ह्या वासना कुठल्या प्र-, कुठल्या प्रकारच्या आहेत हे तुम्हाला माहितीच असतं. आणि ह्या श्राद्ध पक्षामध्ये आपण आपल्या सात पिढ्यांना आपण अन्नदान करू शकतो. हे अन्नदान करणं का महत्त्वाचं असतं, कारण हा पितृ पंधरवडा किंवा हा जो काळ आहे ह्याच्यामागे खगोलीय शास्त्र सुद्धा खूप मोठं आहे. आता हे मी पूर्ण तुम्हाला सांगत बसले तर ह्याच्यामध्ये खूप वेळ जाईल, पण मी तुम्हाला एका छोट्याशा उदाहरणामध्ये सांगते की पितरांचा पूर्ण एक दिवस पूर्ण व्हायला किंवा देवांचा एक दिवस पूर्ण व्हायला हा पूर्ण खूप वेळाचा असतो. म्हणजे जसं आपलं मकर संक्रांतीपासून दक्षिणायन किंवा उत्तरायण हा जो भाग आहे, तर दक्षिणायन हे, अ, पितरांचं असतं आणि उत्तरायण हे देवांचं असतं. तर दक्षिणायनमध्ये जेव्हा दक्षिणायनचा मध्यांतर आहे तो म्हणजे पितृपंधरवडा, जो की भाद्रपद कृष्ण पक्षामध्ये येतो आणि अश्विन महिन्याच्या आधी येतो. हा जो काळ आहे हा मध्यान्ह काळ, म्हणजे दुपारच्या जेवणाची जी वेळ आहे तो हा मध्यान्ह काळ आहे. त्यामुळे या काळामध्ये पितृतर्पण किंवा पितरांचं श्राद्ध केलं जातं. आता ह्यात तुम्ही म्हणाल की हे कसं काय, तर आता ह्याला अजून एक उदाहरण किंवा जे तुम्हाला लवकर रिलेट होईल असं एक उदाहरण देते की जर तुम्ही आता चंद्रावरचा जर अभ्यास केला, आता चंद्रावरती आपण पोहोचलोय आणि तिकडचा बराचसा अभ्यास चालू आहे, तर आपल्या पृथ्वीवरचा एक दिवस हा चोवीस तासांचा आहे. चंद्राचा अर्धा दिवस म्हणजे पावणे चौदा दिवस आहेत. चंद्राचा अहोरात्र ही पावणे अठ्ठावीस दिवसांची आहे. म्हणजे जेव्हा आपल्याकडे पावणे अठ्ठावीस दिवस होतात तेव्हा चंद्रावरती एक अहोरात्र होते आणि जेव्हा आपल्याकडे एक दिवस होतो तेव्हा चंद्रावरती पावणे चौदा दिवस झालेले असतात. आता ह्याच्यावरनं तुमच्या लक्षात येईल की दक्षिणायन आणि उत्तरायणचा जी काही कालगणना आहे त्याचा अभ्यास पण तुम्ही जर केलात थोडाफार तर तुम्हाला ह्या गोष्टी खूप जास्त लवकर स्पष्ट होतील. तर ह्या सगळ्या अभ्यासावरनं जो काळ आहे जेवणाचा तो आहे महालयाचा, म्हणजे पितृपंधरवड्याचा. आता ह्याच्यानंतर सुद्धा आपल्याला दिवाळीपर्यंत महालय श्राद्ध करता येतं. आता ह्याच्या मागे काय कारण आहे, तर समजा जेवणाची वेळ दुपारची बाराची आहेच, पण समजा आम्हाला बारा वाजता नाहीच जेवण करायला जमलं, म्हणजे ह्या पितृ पंधरवड्यामध्ये पंधरा दिवसांमध्ये आम्हाला जेवण करायला नाही जमलं, तर त्याच्या पुढेही ते करता येतं. म्हणजे आपण त्याला साधारण वेळ पकडूया की बाबा मी बारा वाजता मला जेवायला नाही घालता आलं, पण मी दोन अडीच वाजेपर्यंत तरी जेवायला घालणार आहे. म्हणजे काय, दिवाळीपर्यंत जो काही तिथीचा जो काळ आहे तोपर्यंत आपल्याला महालय श्राद्ध करता येतं. आता ह्या प्रत्येक पंधरा दिवसांमध्ये एक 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 तिथी आहे, त्या त्याचा एक पी डी एफ आपल्या लोकांना नक्कीच अवेलेबल होईल. ज्याला तो पाहिजे असेल त्यांनी आमच्याशी वैयक्तिक संपर्क करा. आपल्याकडे प्रथमेचं श्राद्ध म्हणजे प्रत्येक तिथीचं जे श्राद्ध आहे त्या प्रत्येक तिथीच्या श्राद्धाचं वेगळं फळ आहे आणि प्रत्येक तिथीला म्हणजे ज्या तिथीला तुमची ती व्यक्ती केलेली आहे त्या तिथीला ते श्राद्ध केलं जातं. त्याच्यानंतर आपल्या वडिलांचं जी श्राद्धाची तिथी असते त्या वडिलांच्या श्राद्धाच्या तिथीला आपल्याला सगळ्या कुळाचं तर्पण श्राद्ध किंवा पिंडदानाचं श्राद्ध करता येतं. आणि जर एखादी सौभाग्यवती स्त्री गेलेली असेल तर तिचं श्राद्ध हे अविधवा नवमीला करण्यात येतं. आता बऱ्याच जणांनी या संदर्भामध्ये असं सांगितलेलं आहे की श्राद्ध पक्ष न करता किंवा फक्त पितृस्तुती म्हणून तुम्ही पितरांना खुश करू शकता. तर ह्याच्यामध्ये श्राद्धामध्ये जवळपास तेरा ते चौदा प्रकार आहेत जे मी पुढच्या व्हिडिओमध्ये एक एक करून उलगडणार आहे. तर श्राद्धाचे एवढे सगळे प्रकार उपलब्ध असताना आपण फक्त पितृस्तुती करून किंवा त्यांचं स्मरण करून श्राद्ध का करायचं हा एक पडलेला मोठा प्रश्न आहे. त्याच्यानंतर श्राद्धाला गुरुजीच का बोलवायचे हा एक महत्त्वाचा प्रश्न आहे. तर श्राद्धामध्ये जे काही मंत्र आहेत, ज्या काही महत्त्वाच्या गोष्टी आहेत, पितृस्तुती आहे, तर ह्या सगळ्या गोष्टी त्या गुरुजींना व्यवस्थित येत असतील अशाच गुरुजींना आपण बोलवायचं आहे आणि त्यांच्याकडनं हे श्राद्धाचे विधी श्रद्धापूर्वक करून घ्यायचे आहेत. श्राद्धाच्या विधींमध्ये त्याचबरोबर जेवणामध्ये अनेक अनेक नियम आहेत आणि जे अत्यंत महत्त्वाचे आहेत, पाळणं गरजेचंच आहे. जसं आपण आपल्या कुठल्याही गोष्टीमध्ये कुठलीही गोष्ट जर आपण करायची म्हटली तर त्याच्यामध्ये डिसिप्लिन हे अत्यंत महत्त्वाचं आहे. त्यामुळे डिसिप्लिन नसेल तर ती गोष्ट मेस होते किंवा अस्ताव्यस्त होते. त्याप्रमाणे श्राद्धाच्या गोष्टीमध्ये सुद्धा खूप डिसिप्लिन आहेत. मला वाटलं मी काहीतरी केलं, कुठेतरी दिवा लावला, कुठेतरी जाऊन काहीतरी केलं आणि मी श्राद्ध केलं किंवा माझ्या पितरांचा मी उद्धार केला, फक्त घरात एक फोटो लावला, त्याला हार घातला, त्याच्या पुढे जेवणाचं ताट ठेवलं आणि कावळ्याला ताट ठेवलं म्हणजे श्राद्ध होत नाही. ते अत्यंत चुकीचं आहे. ते फक्त तुमच्या मनाची समजूत आहे.
आता तुम्ही म्हणाल की हे सगळं ब्राह्मण ब्राह्मण लोकांनी स्वतःसाठी केलंय का वगैरे, तर असं काहीही नाही. याला शास्त्र संदर्भ गोष्टी आहेत, धर्मशास्त्रामध्ये, गरुड पुराणामध्ये या सगळ्या गोष्टींचा उल्लेख आहे. त्याच्याबद्दल सुद्धा मी हळूहळू पुढे बोलणारच आहे, त्याच्यासाठी तुम्ही सगळे व्हिडिओ बघा. पण ह्या प्रत्येक गोष्टीला संदर्भ आहे. कुठल्याही ब्राह्मणाची आर्थिक स्थिती इतकी नाजूक नसते की ह्या श्राद्ध कर्मावरतीच किंवा अंत्येष्टीवरती त्याचा उदरनिर्वाह चालेल. पण जसं प्रत्येक माणूस जन्माला येताना त्याच्यावरती देवाने कुठलं तरी कार्य सोपवलेलं असतं. जसे आपल्याकडे चार समाज आहेत किंवा इतरही गोष्टी आहेत, जसं सोनारांनी दागिने घडवावे, तसं ब्राह्मणांना ह्या विधींविषयी माहिती आहे, परंपरागत ज्ञान आहे, त्यांना त्या मंत्रांचं शिक्षण आहे आणि ब्राह्मण लोक ते रुचीने करत आहेत आणि योग्य पद्धतीने करत आहेत, त्यामुळेच त्यांना ते करण्याचा अधिकारही प्राप्त आहे. आता ब्राह्मणांनी हे का करावं? कारण सगळ्यात महत्त्वाचं आहे स्पष्ट मंत्रोच्चार, जे अत्यंत गरज आहे. त्याच्यानंतर त्यांची गायत्रीची असलेली उपासना, कारण श्राद्धविधी किंवा अंत्येष्टीचे विधी केल्यानंतर त्या ब्राह्मणाला अत्यंत दोष लागतो. अशा प्रकारचा दोष लागतो की ज्याचा परिहार करण्यासाठी त्याला विष्णू सहस्त्रनाम असेल, गायत्री मंत्राचा जप करणं अत्यंत गरज असते, गरजेचं असतं. कारण त्या पित्राचे जे काही दोष आहेत ते सर्व दोष त्या ब्राह्मणाला लागतात आणि म्हणूनच श्राद्ध पक्षाची दक्षिणा किंवा अंत्येष्टीची दक्षिणा कधीही बुडवू नये, कारण तसं केल्याने ते दोष त्या ब्राह्मणाला न लागता पुन्हा फिरून तुमच्याकडे येतात. त्याचबरोबर जर तुम्ही कुठल्या ब्राह्मणाची दक्षिणा थकवलीत किंवा दिलीच नाहीत, देण्याचं टाळलं, तर ती तुम्हाला चक्रवाढ व्याजाने कर्मरूपाने परत करावी लागते. त्यामुळे अशा प्रकारची जर चूक चूक तुम्ही कधी केली असेल तर ती लवकरात लवकर दुरुस्त करा, कारण हे कर्ज न फिटणारं आहे.